beed sarpanch Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज पंढरपूर तहसील कार्यालयावरती मोर्चा काढण्यात येतोय. त्याचे दृश्य सध्या आपण पाहतो. या मोर्चाला सुरुवात झाली आहे. शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मोर्चाला सुरुवात झाली असून स्टेशन रोड मार्गे तहसील कार्यालयावरती हा मोर्चा धडकणार आहे. पंढरपूरमधील मोर्चात देशमुख कुटुंबीय सुद्धा सहभागी झाले आहेत आणि त्यांची थेट दृश्य आपण सध्या Saam TV पाहतोय. धनंजय देशमुख, संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख सुद्धा या फ्रेममध्ये आपल्याला दिसत आहेत आणि आज पंढरपूरमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये हा मोर्चा, जनआक्रोश मोर्चा निघतोय. बीड सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज पंढरपूर तहसील कार्यालयावरती मोर्चा काढण्यात येतोय. त्याचे दृश्य सध्या आपण पाहतो. या मोर्चाला सुरुवात झाली आहे. शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मोर्चाला सुरुवात झाली असून स्टेशन रोड मार्गे तहसील कार्यालयावरती हा मोर्चा धडकणार आहे. पंढरपूरमधील मोर्चात देशमुख कुटुंबीय सुद्धा सहभागी झाले आहेत आणि त्यांची थेट दृश्य आपण सध्या Saam TV पाहतोय. धनंजय देशमुख, संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख सुद्धा या फ्रेममध्ये आपल्याला दिसत आहेत आणि आज पंढरपूरमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये हा मोर्चा, जनआक्रोश मोर्चा निघतोय.